तर काल झालेल्या सत्कार सोहळ्यात Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंचं अगदी तोंडभरून कौतुक केलं. एकनाथ शिंदे यांनी आपली कारकीर्द ठाणे महापालिकेपासून सुरू केली. ज्या दिग्गजांनी ठाण्यात चांगलं काम केलं ते काम एकनाथ शिंदेंनी पुढे नेलं असं पवार म्हणाले आणि त्यावर संजय राऊतांनी आता त्यावर पलटवार केलाय. ठाण्याचा विकास हा शिंदेंनी नाही, ठाकरेंच्या शिवसेनेनं केल्याचं राऊतांनी म्हटलंय.
नाईक सरांच्या घरी वाचकाला गेलो आणि माडगुळकरांनी त्यांना मिठी मारली आणि माझ्या पाठीवर थाप मारली. गड्या मोठं काम केलं तू. ते म्हणजे येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला. सावराम पाटलांच्या गावाचं नाव येडे मच्छिंद्र, त्यामुळे येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला. हे मोठं काम तू केलं आणि म्हणून त्यांनी माझं कौतुक केलेलं होतं. त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये श्री सावराम होते, शिंदेसाहेब होते, रांगणेकर होते, अहिल्याबाई होत्या का नाही मला आठवत नाही. अनेक लोक त्या ठिकाणी की ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथराव शिंदे यांच्याकडे होती, ही या ठिकाणी सांगायला हरकत नाही.
हे खोटं आहे. पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतं आहे, दादोजी कोंडदेव मैदान असेल, पहिलं नाट्यगृह असेल, गडकरी रंगायतन असेल, या सगळ्या बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशिरा आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील, आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन. एकनाथ शिंदे हे फार उशिरा आमदार झाले, विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली. ठाणे बिल्डरांच्या घशात गेलं.